तर रामकृष्ण हरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या 14व्या ब्लॉगमध्ये. 14वा ब्लॉग आहे आज. तर आजचा ब्लॉग असाच चालू केला आहे सहज, काय होणार आहे काय बघू. आता संध्याकाळी जाणार आहे दांड्या बघायला आम्ही. तर आत्ता विजिटला जायचं आहे, 2-3 ठिकाणी विजिट आहेत देवरोडमध्ये. तर तिथलं पण दाखवतो तुम्हाला आणि ब्लॉग कंटिन्यू बघा. आत्ता ब्लॉग स्टार्ट करतो आणि संध्याकाळी जाणार आहे आम्ही दांड्या बघायला. कुठं जाणार आहे ते नाही सांगतायत. गेलो तर आकुर्डीत जाईन गणेश तलावला, आर्यन आणि आम्ही सार्थक. तर ब्लॉग कंटिन्यू बघा आणि कालचा ब्लॉग पण अपलोड झालेला आहे, तो पण बघा एकदा तो, कारण खूप इंटरेस्टिंग आहे. नवीन नवीन काहीतरी केलेलं आहे त्याच्यात आम्ही. तर आता ब्लॉग स्टार्ट करतो मी. हा इकडे इकडे की
11.5-12 लाखालाच गाडी भेटती. शिफ्ट लय स्वस्त.
किंग हरीश ब्लॉग मध्ये घातला भाऊ तुला.
कधी येणार आहे घरी? वैतागलेले आज. पव्या कुठे? कॉलेजला आहे का?
त्या दिवशी म्हटला की आपलं काल म्हटला हरी तू ट्राय केलंय का? म्हटलं भाऊ मला करायचं बी नाही ट्राय. म्हटलं मला खूप आवडली. मला येऊ बघा, मोठा असून बाहेर जायला घाबरतो आणि तो बारका बघा खुशाल बाहेर जाऊन बसतोय, भीती नाही त्याला कोणाची. इकडं तिकडं येणारे जाणारे लोक बघत बसतोय. तर आवरले, आत्ता वाजले 6:30 आणि आता चाललोय मी जरा गावात. बघू आता सार्थकचा फोन आलता आणि आज एखाद्या वेळेस दांड्या बघायला जाईन, तर तिथला पण ब्लॉग दिसेल. ब्लॉग बघा कंटिन्यू. आणि टिक्का बघा कसा लावलाय, टिक्का कसा लावलाय कमेंटमध्ये सांगा. जरा देवकर आहे ते वाटलं पाहिजे. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. त्या ह्याच्यापाशी थांबा ना, दिसला तर पाहिजे ना.
रस्त्याने मॅडी भेटलाय.
यायचंय. आता अभ्यास करायचा असेल तुला नाही का?
मॅडी चल ना.
करायचंच.
कुत्रा आलंय मॅडी.
IoTच द्यायचंय ना उद्या फक्त.
आणि VAPTच लॅब
यात काहीतरी रिॲक्शन दे ना. VMPTच उद्या नाही द्यायचं. 28.
ए काहीतरी बोल की याच्यात.
रिॲक्शन दे की, इग्नोर का करतोय तू?
अंगठा का?
VMPTच कधी द्यायचे?
VM ना VAPT उद्याच द्यायचं.
आणि 28 तारीख असा ना असाइनमेंटची तर
असं पण उद्याच देऊन टाकणार.
त्या बापाने उद्या नाही घेणार तुम्ही.
लाईक, फॉलो, सबस्क्राईब. कॉलला तुम्हाला आता नाही.
सबस्क्राईब नका करू पब्लिक याला.
27 28 ला काय?
नाही
कॉलेजमध्ये
लावू की.
डेट बीट सांगतो म्हणला मला काय.
लावतो ना. चला बघू खाली, बघू कुठं आहे ते.
खाली टाकायला लागणार वेंडरवाले.
खालीच टाकायला लागेल इथं नाही उपयोग काय टाकू.
आता एवढं तुम्ही टाकलं.
PMRD नाही टाकून देणार इथं नाही. चल बरं खाली भाऊ, तिथं बघू त्या सिग्नलच्या.
अंधार दाखवतो काय?
ए सार्थक गाडी घे.
नाही घेत.
नल.
पर्सनल गाडी घे.
ऐक ना भाऊ, रातभर राहायला लागलं तरी चालेल.
ए गाना, इथं काय रुमा बिमा आहे का आपली बाहेर? कुठं? इथं.
काय माझ्या घरी जाऊ ना.
झोपतो ना तिथे पार्किंगला. हा चल भाऊ, जाऊ दे.
मॉल पाशी सोड त्याला, मॉलच्या पार्किंगला झोपत. ब्लॉग मध्ये असतं काय बोलत जाऊ नको.
हे असला ब्लॉक टाकू नको. मी त्याच्यात नाव घेतलं नाही, फक्त पुरीच नाव घ्यायला भाग पाडू नको.
टाकणार. मी गाडीवर बघा कुठं बसलेलो आहे. सारथ्या बसला ना मधी आम्हाला जागाच पुरत नाही. बघा सार्थक टाकीव बसलोय, टाकीव. RTO वाली होती म्हणून यांना चालत यायला लावलं.
ए, बघायचे का दांड्या?
कुठं फिरता रे?
इथं दांड्या बघायच्या.
तिथे यायचे उद्या परवा. नको नको, दांड्यांचा राऊंड आहे इथे. सार्थकने खूप दिवसानंतर गाडी चालवायला घेतली.
थांबायचंय का वाघ्या? काय करायचं? अरे
थांबलो असतो 2 मिनिटं.
मधून जायला लागेल मधून.
का
चालत जाऊ मधून.
गाडी लावू पुढे, चल चालत जाऊ.
अरे मागून जाऊ पृथ्वी पृथ्वी तिथं आत.
स्टेज पशी घाल डायरेक्ट. एक बंगल गपर भारी रे डेकोरेशन.
मित्रांनो, आम्ही आलोय दांड्या बघायला इथं आलोय. ए सोम, एवढे का गाणे लावल्या जोरात? मदर सोडतच नव्हती हो, मदर पेटली होती आज. सारथीने खर्च केला माझ्यावर खूप. पण तुमच्या अटेंडन्स फक्त 75 मधली 19.
19 आहे माई.
अशी का गाडी घातली पण? जाऊ का बाई, जाऊ का सार्थ?
जाऊ.
ओके. तर आलोय घरी आणि गंध बघा माझा अजून पण हाय असा आहे, जसा लावला होता तसाच आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये बरंच काही काही केलं. दांड्या बघायला गेलो होतो, परत तिकडे गाण्याकडे गेलो होतो. तर ब्लॉग आवडला असेल तर आपला ब्लॉग लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. चला.